नमस्कार मित्रांनो, माझं नाव Avinash Yatam आणि आज आपण आलेलो आहोत अ, कळंबोली हायवेला. हे बघा, माझा मित्र सूरज आज पण माझ्यासोबत आहे. तर आज आम्ही तुम्हाला इथले एस टी एक्सप्लोअर करणार आहोत कळंबोली हायवेच्या. तर बघा, मजा घ्या. ठाणे स्वारगेट शिवनेरीची बस एम एच अकरा नाईन टू फाय झिरो शिवनेरीची बस आहे. आपण आहोत कळंबोली हायवेला. गाडीचा टायमिंग आहे बारा चाळीस. त्याच्या पाठी आले पनवेल आयसरची बस. त्या पाठी लागली नीताची बस प्रायव्हेट. आहे ना, हो व्हिडिओ काढतो यूट्यूब. इथून रेट काय आहे कोल्हापूर वगैरे? तुमची कार आहे का? पुण्यापर्यंत किती आहे? पुण्यापर्यंत कार नाही साडेतीनशे चारशे पर पर्सन.
युट्यूबला व्हिडिओ काढतो, व्हिडिओ टाकायला युट्यूबला.
एस टीचा एस टीचा त्या पाठी एक बस आले शिवशाहीची. नालासोपारा स्वारगेट एम एच सहा चार तीन डबल एक. ही बस आधी पण आपल्याला एकदा भेटली होती.
<laughs>
हा ना, त्या व्हिडिओ आधी गाड्या भरून दिसते रे.
नाही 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 ते त्याचा काही इश्यू नाही.
त्यासाठी रिझन पर्पज काय?
यूट्यूबला टाकायचं.
काय म्हणून?
असंच यूट्यूबला समजलं पाहिजे ना लोकांना.
कंटेंट काय आहे?
कंटेंट हा की लोकांना समजलं पाहिजे गाडी कुठली कुठे जाते, किती वाजता येते. हे सर, त्याच्यामुळे सबस्क्रायबर वाढले, व्ह्यू पण चांगले येतात. अं, टाका ना, मी तुम्हाला सांगतो माझं नाव.
काय आहे तुझं चॅनल नाव?
अं, Avinash Yatam टाका.
हा,
Avinash Yatam, Avinash Yatam, Y A T A M. तुमच्या गाड्या नाही हो दिसत, त्याचा काही इश्यू नाही.
Avinash A
Yatam, Y A T A M,
Y A T A.
M M M.
काय बाबा?
हा एस टीचा व्हिडिओ, एस टीचा व्हिडिओ काढतो,
हा, कशासाठी?
यूट्यूबला टाकायला आहे.
कुठला आहे? गोल्डन टेम्पल काय तो काय
हम्म, हा तो खालचा तोच तोच.
गणपती. किती सबस्क्रायबर झाले? दोनशे एकसष्ट आहे.
माझे दोनशे एकसष्ट झाले.
मग तुला ऍड कशी काय आली? पैसे मिळतात का?
हा ॲड येते ना, व्हायला लागले जरा आता चांगलं, पैसे येतील आता थोड्या दिवसात.
हा, पैसे चालू झाले तुझे? अरे भाई, माझ्याशी जास्त पुढे तू.
<laughs> हॅलो भाई,
एवढा कुठला युट्यूब वाला आला? ए भाऊ, गाड्या भरायला एवढ्या हे बघ.
बोरिवली फलटण.
काय तिथे उडू दे एवढ्या मुंबई.